2 दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे वाळूज आणि हनुमंत गावाला जोडणारा खाम नदीवरील पूल वाहून गेला. यामुळे दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे.
औरंगाबाद शहरासह वाळूज परिसरात 2 दिवसापूर्वी झालेल्या दमदार पावसामुळे वाळूज आणि हनुमंत गावाला जोडणाऱ्या खाम नदीवरील पूल पुरामुळे वाहून गेला. यामुळे दोन्ही गावांचा संपर्क तुटला असून ये जा करणाऱ्या शाळकरी विद्यार्थी, नागरिक आणि शेतकऱ्यांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. वाळूजच्या बहुतांश शेतकऱ्यांच्या जमिनी याच परिसरात आहेत. यामुळे सध्या शेतीच्या कामासाठी शेतकऱ्यांना बैलगाडी आणि शेतीची अवजारे घेऊन जाताना मोठी कसरत घ्यावी लागत आहे.
हनुमंतगाव वाळूज हे पुलवून समस्या म्हणजे आता येण्या जाण्याचा संपर्कच तुटलेला आहे, कारण शेती आपण इकडे आहे, स्मशानभूमी गावची इथे आहे, पाण्यामुळे भरपूर त्रास होतो आणि येण्या जाण्याचे शाळेतल्या मुलाला यांना तकलीफ होते.
सदरील मार्गावरील पूल जिल्हा परिषदेकडे येत असून या पुलाच्या कामासाठी लोखंडी सळ्यांचा वापर करण्यात आला नसल्याने संबंधित प्रशासनाचे पितळ उघडे पडले आहेत. पुलाच्या कामासाठी केवळ वाळू आणि सिमेंटचा वापर करून निकृष्ट काम उरकण्यात आले होते. या निकृष्ट कामाचा फटका मात्र ये जा करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना बसला आहे. संबंधित विभागाकडून या मार्गावरील पुलाचे काम तात्काळ मार्गी लावून नागरिकांची गैरसोय दूर करण्याची मागणी होत आहे.
खूप पाणी आलं होतं, त्याच्यामध्ये घाण गुंतली आणि पाणी त्याच्यातून वरून चॉकअप झालं सगळं. त्याच्या नळ्या ना पुरं पॅक झाले होते. वरून पाणी गेल्यामुळं पूर्ण पूल पाल झाला.